आता कामाला सुरुवात केली, कारण की मग सगळं काही झाल्यानंतर मग आंघोळ. Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे आणि व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग. तर बघा, पिल्लूच्या माझ्या अशा गप्पा आणि सकाळी सुरू झालेले आहे सगळं. तर मग काम ते आज पण नाही ना, आज last day असणार आहे सगळ्या काही swachhata abhiyanचा. तर ही रूम राहिलेली होती शेवटी. आम्ही सगळ्या म्हणजे जेव्हा पण आम्ही आमचं swachhata abhiyan चालू असतं ना, तेव्हा आम्ही लास्टला ही रूम करत असतो. तर ह्या रूममध्ये जास्त काही सामान नसल्यामुळे तेवढा वेळ लागत नाही, पण फरशी वगैरे सगळी क्लीन करायला ना थोडा जास्त वेळ लागतो. जेवढं काही असं थोडं बहुत जे सामान होतं ना ह्या रूममध्ये, तर ते सगळं आम्ही काढतोय आणि पिल्लू ह्यासाठी मदत करतोय बघा. त्याचं पण मध्ये मध्ये मी पण करू लागतो, मी हे आणतो ते आणतो म्हणून त्याचं एक एक गोष्टी घेऊन जाणं चालू होतं. आणि छान असं त्याला काम करायला आवडतं. तो कधी कधी ना असं मी झाडू वगैरे मारत असले, झाडून घेत असले, तेव्हा पण तो म्हणत असतो की मी झाडून घेतो. आणि जर त्याला झाडू वगैरे दिला नाही तर तो काय करतो, दुसरा झाडू घेतो आणि जेवढं मी स्वच्छ केलं आहे ना त्याच्यामध्ये आणखी काहीतरी म्हणजे काम वाढू करून ठेवतो. मग त्यामुळे ना त्याला आम्ही जेवढ्या जमेल ना त्या गोष्टी त्याला देत असतो की तो पण असा हॅप्पी राहील, त्याला पण मजा येते असं मधी मधी करायला किंवा कामं करू लागायला भारी वाटते त्याला. काय माहिती का बरं, पण त्याला छान वाटतं. तसं तर आम्ही जेवढे पण असे हे कामं केलेले आहेत ना स्वच्छताचे, ते सगळे ना सकाळीच केलेले, दुपारच्या वेळेला काही नाही केलेलं. तर आता पण आम्ही ना फ्रेशन अप वगैरे काही झालेलं नाही आहे, सकाळीच आता कामाला सुरुवात केलेली, कारण की मग सगळं काही झाल्यानंतर मग आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे ते सगळ्या गोष्टी नंतर न होतील. तर सगळ्यात आधी मी वरची जाळी वगैरे काढून घेतली. ते डेली बेसिसवर काढत असल्यामुळे ना जास्त काही जाळी वगैरे लागलेली नव्हती, पण मला जेवढं जमेल तेवढं मी स्वच्छ केलं. आणि फॅन पण थोडासा झाडून झटकून घेतला, कारण की फॅन बरेच दिवस झाले पुसून घेतलेला नाही आहे. तर नंतर मी ते पुसून घेणार लास्टमध्ये, पण आता झाडून वगैरे घेतला, जाळी वगैरे काढून घेतली. आणि TV मागे ना बरीचशी जाळी धूळ वगैरे भरपूर झालं होतं, त्यामुळे ना TV पण काढायची आहे. तर आता ह्यांनी आल्यानंतर, ह्यांनी खाली आले ना तर तेव्हा त्यांना एक काम करायला लावणार तेवढं, कारण की त्यांना पण आता ड्युटीला जायचं आहे. तर इमर्जन्सीमध्ये आता फास्टमध्ये करून जातील त्यांनी एवढं तर काम. आणि मग परत TV वापस पण लावायचा असतो, तर तेवढी पूर्ण फरशी क्लीन पण करायची असते, त्यामुळं सगळं काही फास्टमध्ये करावं लागेल तेवढ्या बाजूचं. तसं तर आम्ही दोघींना पण म्हणजे आई आणि मी ट्राय करू शकलो असतो TV काढायला, जमलं पण असतं एखाद्या वेळेस, पण तो थोडा रिस्क वाटला आणि हा रिस्क म्हणजे थोडासा महागडा पण आहे, त्यामुळं नको म्हटलं. तर ह्यांनी आले, 5 ते 10 मिनिटासाठी वेळ काढला ह्यांनी.
आणि आईनं वगैरे ना मागची सगळी झाडे काढून घेतली आणि मी काय केलं तोपर्यंत फरशी क्लीन करून घेतली. तर मला आहे ना म्हणजे पूर्ण रूम आम्हाला पाईप लावून म्हणजे मोटर लावून आहे ना पूर्ण असं स्वच्छ धुवून घ्यायचं होतं, पण ह्यांना तेवढा वेळ नव्हता. तर फास्टमध्ये ना म्हणजे TV लावण्यासाठी जेवढी जागा लागते ना तर तेवढ्या त्या साईडची तेवढी फरशी आम्ही पहिले क्लीन करून घेतली. तर पाईप न लावता जेवढं जमेल तेवढं तर मी पहिले असं स्क्रबनं घासून घेतलं, नंतर थोडंसं पाणी असं टाकलं पाईप न लावता. तर इथं ती जागा तर स्वच्छ करून झाली. आता ह्यांनी TV पण लावून टाकतील. आणि पिल्लूची म्हणजे वेदची एक्साइटमेंट बघा ना की म्हणजे किती कुठं काय करताय मामा, कुठं काय नाही, त्याला किती पंचायत पडली, त्याचं लक्ष देऊन सगळं काम चालू आहे. तर त्यांनी फक्त ह्याच गोष्टीला नाही, त्यांनी कोणतंही काम करत असू दे सगळ्या गोष्टीकडे भरपूर बारकाईनं लक्ष देत असतो. म्हणजे कसं करता लिटरली म्हणजे स्वयंपाक करताना पण त्याला म्हणजे पोह्यामध्ये काय काय टाकायचं किंवा भाकरी कशी करायची, चपाती, ह्या सगळ्या गोष्टींना असं बघत राहतो तो, खूप लक्ष देऊन माहिती पण असतात त्याला. म्हणजे दैनंदिन जीवनात जे पण त्याच्या घडामोडी ज्या पण त्याच्या डोळ्यासमोर येतात ना त्या बऱ्याचशा गोष्टी त्याला समजतात, कळतात. आपण जेव्हा लहान होतो मला नाही वाटत की त्या गोष्टी तेवढ्या लवकर आम्हाला कळत होत्या, किंवा मग तुमच्यासोबत तसं झालं आहे का ते पण मला नक्की सांगा कमेंट करून. तर आता TV पण लावून दिलेली, आता ह्यांनी गेले कामावर आणि आम्ही आता पुढच्या कामांना सुरुवात करतो. तर एवढी एक फरशी तर क्लीन करून झालेली. आता बाकीच्या सगळ्या फरशी ना मी असं पहिले तर घासून घेतलं एका हातानं, नंतर मग असं पाणी वगैरे मारून धुवून घेतलं. पूर्ण कामांमध्ये ना मला ह्या सगळ्यात जास्त गोष्टीचा कंटाळा येतो. म्हणजे कंटाळा का बरं येतो, कारण की दुसऱ्या दिवशी खतरनाक हात आणि पाय जेवढे म्हणजे जेवढा पण आम्ही बिछाना गोधड्या वगैरे ब्लँकेट्स ते धुतलं ना त्याला तेवढा त्रास होत नाही जेवढा हे म्हणजे हात वरती करून किंवा मग टेबलवर वर खाली करून एवढं हात आणि पाय दुखतात खतरनाक, तुम्हाला सांगू पण शकत नाही. ज्यांनी असे वगैरे कामं वगैरे चालू असतात त्यांचे त्यांना तर माहीतच असेल, पण माझा एक्सपिरियन्स म्हटला तर खूपच खतरनाक आहे. पण काय हरकत नाही, कधीतरच असतं आपले हे swachhata abhiyan. तर आम्ही फरशी म्हटलं तर 6 महिन्याला एकदा पूर्ण अशी क्लीन करत असतो की समजा घासून धुवून वगैरे. इथे बघा वेद राजकुमारचं काय चाललेलं आहे, तर त्याचं मस्त मोबाईलमध्ये डायनोसोरचे वगैरे रील्स बघतोय तो. तर त्याला डायनोसोरचे असे जे कार्टून्स असतात ना ते पण खूप छान आवडतात आणि आता ही सध्या रील्स बघणं चालू आहे. म्हणजे मोबाईल आता पोरांना यूज करायचं म्हणलं म्हणजे लहान मुलांना यूज करायचं म्हटलं ना तर काही खरं नाही बघा, आपल्याला काहीसुद्धा कळत नव्हतं. त्यांनी बरोबर त्यांना पाहिजे ते लावत असतात मोबाईल घेऊन. आत्ताची जनरेशन आहे ना खरंच खूपच जास्त फास्ट आहे, म्हणजे प्रो म्हटलं तरीही चालेल, खतरनाक. तर खूपच छान, त्यांच्यासाठीच ते चांगली गोष्ट आहे. आता बघा कामं तर ती झाली, पण आता मोस्ट इम्पॉर्टंट स्वयंपाक. आता भूक तर लागली, पण फास्टमध्ये आता स्वयंपाक करून घेते. आणि आज बनत आहे भाजीत भाजी मेथीची. तर मी आता मेथीची भाजी बनवते. आणि आपला एक पहिले पण विषय झाला होता बघा, म्हणजे मीच बोललेली होती की आता उन्हाळ्याला म्हणजे उन्हाळा आला की भाजी महाग होते, तर तसंच काहीतरी झालं आहे की एक मेथीची भाजीची गड्डी ना तर ती 25 रुपयाला, खरं म्हटलं तर 5 रुपयाला 10 रुपयाला असायची, 25 रुपये. आता माहीत नाही कितीपर्यंत जाणार ती, आता एंडपर्यंत अजून 10-15 दिवस तर राहीलच महाग पण असो. तर मेथीची भाजी केली सुकी आणि दोडक्याची आमटी पण बनवणार आहे मी. आणि आज मी असं म्हणजे का बरं दोडका आणि मेथीची भाजीच निवडली, कारण की ह्या दोन्ही भाज्या आई आणि ह्यांनी दोघं पण खातात, म्हणजे असं एक्स्ट्रा भाजी वगैरे करायची गरज पडणार नाही. तर कारण की एखाद्याला एक भाजी वगैरे खात नाही, दुसरा एखादी भाजी वगैरे खात नाही, तसं नको व्हायला. त्यामुळं ही अशा दोन भाजी बनवली मी की जे दोघं पण खातात आणि त्यामुळं कंटाळा पण आलेला, एकतर उशीर पण झालेला, काम आवरून थोडंसं थकावट पण आलेलीच असते थोडी बहुत, तर थोडं फ्रेश होण्यासाठी, रिलॅक्स होण्यासाठी थोडासा असा म्हणजे सगळ्याच्या आवडीनुसार मी आज स्वयंपाक केला. तर मी तिची भाजी बनवलेली तर आहे, झालेली आहे. आता मी दोडक्याच्या आमटीची तयारी करते आणि दोडक्याच्या आमटीला पण लगेच फोडणी देते. आता झाली संध्याकाळची वेळ आणि काय आहे ना, हे सगळ्या कामांमध्ये छोटी मोठी कामं राहून गेलेली, ते म्हणजे पडदे लावायचं, बेडशीट अंथरायची त्या रूममध्ये. तर इकडे तर सध्या कोणीच नसतं, समजा मी लाईव्ह वगैरे करत असते, पण तरीही ह्या रोजच्या कामांमध्ये जी साफसफाई वगैरे चालू होती त्यामुळे ना या छोट्या मोठ्या गोष्टी राहून गेलेल्या. तर म्हटलं आज काही असो हे सगळा पसारा आवरून टाकायचा, कारण की सगळं इकडं तिकडं असं ठेवलेलं गेलेलं, मग तो असा पसाराच वाटायला आणि मग ते पसारा थोड्याच्या ऐवजी जास्त कधी झाला ना ते कळून पण येत नाही. त्यामुळे ना जो आहे ते सगळं आवरून घ्यावं असं वाटलं मला. तर लेट पण झालेलं आहे, पण काय हरकत नाही, कारण की दुसऱ्या दिवशी अजून तिथे थोडंसं एक्स्ट्राचं सामान राहील आणि मग तो आणखीच समजा सगळं मेसी दिसेल. त्यापेक्षा आत्ताचं थोडं बहुत आहे तर ते आवरून घेते, म्हणजे उद्या जर समजा आणखी शिल्लक काही काम राहिलं तर ते थोडं सोपं पडेल मला. त्यामुळे मी हे संध्याकाळच्या वेळेला करते. तर आता मी हे दोन्ही पडदे लावून घेतले. आता सोफा जो आहे, सोफा कम बेड आणि जो पलंग आहे ना त्याच्यावर पण मी बेडशीट अंथरून घेणार आहे. फायनली बघा आज सगळे तर काम झाले ना. हा पूर्ण विकेंड आहे ना, तुम्हाला मी jayantichitayari म्हणजे swachhata abhiyan वगैरे सगळं काही दाखवलं, सांगितलं, शॉपिंग वगैरे. तर हा असा पूर्ण विकेंड गेला. तर ह्याच्या पुढचे ब्लॉग आहे ना आपले डेली रुटीनबद्दल असतील किंवा मग आता jayantiचा तर ब्लॉग येईलच, असे जे माझे डेली लाईफस्टाईलबद्दल असेल ना तर ते असणार आता ब्लॉग. तर चला गाईज, आजचा पण ब्लॉग असाच एंड करूया आपण आणि नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. आणि आता मी जे व्हॉइस ओव्हर करते ना तर ते 13 एप्रिलला करते बघा. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये फटाक्यांचा आवाज पण येत असेल. म्हणजे आता सध्या आता jayantiचं समजा थोडाच वेळ कमी आहे, एक तास पण नाही, अर्धा तासच बाकी आहे. आता 11:30 वाजलेत.
तर आता अशाच म्हणजे धमाकेदार असं आतिषबाजी होणारच. तर आता बघा आणि चला आजचा व्लॉग इथंच एंड करूया. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज करून लाईक, शेअर, कमेंट करत जा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. जर माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघताय तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया आपण अशाच इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, छान अशा व्लॉगमध्ये. मला जेवढा जमेल तेवढा मी असे छान छान गोष्टी, छान छान टिप्स वगैरे तुमच्याशी शेअर करत राहील. आणि नेक्स्ट व्लॉग असणार आहे शॉपिंगचा, तर कुणाची काय किती शॉपिंग ते सगळं तुमच्याशी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय.